असं जरांगे पाटील साहेबांना सांगायचं आहे की ज्या व्यक्तीने तुम्हाला सगळंच काही दिलं, आरक्षणाचा विषय ज्यांनी लावून धरला, ज्यांनी आरक्षण मिळवून दिलं, ते टिकवण्याचा प्रयत्न केला, हायकोर्टात टिकवून दाखवलं, सुप्रीम कोर्टात सरकार असेपर्यंत स्थगिती मिळवू दिली नाही आणि आता सुद्धा परत सरकारमध्ये आल्यानंतर पुन्हा मराठा आरक्षण मिळवून दिलं. ते फडणवीस साहेब खरं तर मराठा समाजासाठी हिरो असले पाहिजे, पण ते हिरो होत आहेत, त्यांच्या प्रती मराठा समाजाची भावना चांगली होते हे जाणवल्यानंतर महाराष्ट्रातल्या काही नेत्यांनी ज्यांनी आयुष्यभर मराठा समाजाचं वाटोळं केलं त्यांनी पुन्हा एकदा हा डाव साधला आणि आता काहीतरी त्या माध्यमातून विष पेरण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा होतोय. मला असं जरांगे पाटील साहेबांना सांगायचं आहे की तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने हे आंदोलन चालवताय, पण या सगळ्या आंदोलनाच्या चळवळीमध्ये मराठा समाजाचं कुठेतरी बाहुलं होत आहे का, हा एक प्रयत्न विचार आपण नक्की केला पाहिजे. मराठा समाजाला कोणाच्या तरी दावणीला आपण बांधतोय का, हा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. आरक्षणाचा विषय हा महत्वाचा आहेच की मराठा समाजाची भावना आहे आणि सगळे मराठे त्यामध्ये एक आहेत, पण कुठेतरी राजकारणासाठी मराठ्यांचा वापर होऊ नये हा सुद्धा विचार त्या ठिकाणी मराठा समाजाने केला पाहिजे.
त्यांनी बीजेपीची भूमिका मांडलेली आहे, त्यांनी मराठ्यांची भूमिका नाही मांडली. त्यांनी मराठ्यांची भूमिका मांडली असती तर रस्त्यावरती आमच्यावर आंदोलनामध्ये असते. ज्यावेळेस आमच्या माय भगिनीवरती आमच्या म्हणतोय कारण ते बीजेपीचे आहेत, ते बीजेपीची भूमिका ते मांडतात. आमच्या माय भगिनीवरती एक सप्टेंबरला ज्यावेळेस तिथे हल्ला झाला तिथे त्यावेळेस मराठे होते विक्रांत पाटील, तर त्यांनी निषेध केला का? का त्यांना ते आवडलंय? माय भगिनीवरती आमच्या जेव्हा हल्ला झाला तो त्यांना आवडलाय का? त्यांना त्यांनी पुढे उत्तर दिलं पाहिजे. म्हणून ज्यांना काय झालेलं आहे, आता मी बघतोय महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणजे फडणवीसांनी काय केलेलं आहे की जे जे मराठा नेते आहेत त्यांना पुढे केले, पण ते मराठा नेते नाही, ते भाजपचे मराठे आहेत, ते मराठ्यांचे नेते नाहीत. मराठ्यांचे नेते आता कुणीच नाही आहेत. मराठ्यांचा नेता फक्त जरांगे पाटील आहेत आणि त्यांच्या सोबत जनता आहे. त्यांनी जे सांगितलं हे दिलं ते दिलं, काही दिलेलं नाही, जे दिलंय ते टिकलेलं नाहीये. खऱ्या अर्थाने जर का द्यायचं असतं तर राज्य मागास आयोगाने एखाद्या समाजाला मागास ठरवल्याच्या नंतर त्यांना मागासवर्गीय म्हणून घ्यावं लागतं, मागासवर्गीय म्हणून घ्यावं लागतं त्यांना, ते न घेता पन्नास टक्केच्या वरचं दिलं. बरं, तुम्ही म्हणता आम्ही अठराला पण दिलं होतं, ज्या दोन हजार अठराला जेव्हा तुम्ही दिलं, तीस नोव्हेंबर दोन हजार अठराला जेव्हा आम्ही आझाद मैदानावरती येतो तेव्हा तुम्ही तो ठराव केला, पण तुम्ही मुख्यमंत्री होता आणि तुमची दिल्लीत कुवत नाही हे तुम्ही दाखवून दिले. कारण दोन हजार अठरा तीस नोव्हेंबरला जेव्हा मराठा समाजाने आरक्षण दिलं राज्य विधानसभेने, त्यावेळेस ऑगस्ट दोन हजार अठराला केंद्र सरकारने राज्य सरकारचा अधिकार काढलं होतं. हे तुम्हाला कदाचित माहिती नसेल, कारण तुम्ही स्वतःला खूप बुद्धिवंत समजता किंवा मराठा समाजाला वेडे समजताय. मराठा समाज वेडे नाहीये. सुप्रीम कोर्टाने जो आरक्षण रद्द केला त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की राज्य सरकारचे अधिकार केंद्र सरकारने काढलेले आहेत. मग तुम्ही त्यावेळेस तुमची केंद्र सरकारवर तुमची कुवत नव्हती का?
किंवा केंद्र सरकारमध्ये तुम्हाला कोणी विचारत नव्हतं का? का दिल्ली तुम्हाला विचारत नव्हती का? मग तुम्ही जर का राज्य मागास आयोगाने मराठा समाजाला मागास ठरवलं होतं, मग राज्य मागास आयोगाने केंद्रीय मागास आयोगाकडे तो अहवाल का पाठवला नाही? तुम्ही आम्हाला शिकू नका हो, कोण कोणाचे बावले आहेत ते. आता बावले कोण आहेत आणि काय ते मला माहिती आहे. त्यामुळे आज जे महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे हे जे कोण बोलतात हो, तुम्ही बघा महाराष्ट्रामध्ये जे बीजेपीचे नेते कोण आहेत, विधान परिषदेचे सदस्य किंवा पदाधिकारी, विधानसभेचा सदस्य एक तरी बोलतोय का? नाही बोलत. ज्यांना उभं राहायचं नाहीये ते बडबडतात. आणि जे पक्षाच्या जीवावरती आहेत, हा पक्षामध्ये विक्रांत पाटलांनी चांगलं काम केलं, त्यांच्या मेहनतीत ते पक्षाच्या पदावरती गेले, याच्याबद्दल मला खरं त्यांचे कौतुक वाटतंय. पण मराठा समाजाबद्दल बोलू नका, तुम्ही पक्षाची बाजू मांडा, मराठ्यांची बाजू मांडण्यात तुम्हाला हक्क नाहीये. कुठला हक्क आहे? तुम्ही कुठलं आंदोलन घेतलं होतं परळमध्ये, त्याचं कुठलं नेतृत्व केलं होतं, कुठे जनजागृती केली होती, हे त्यांनी सांगावं. तुम्ही पक्षाचं काम करा, त्याच्यात काय हात नाही. मराठा समाजाच्या मुद्द्यामध्ये कुणीही पक्षाची बाजू घेऊ नये. ज्या ज्याला घ्यायचं असेल पक्ष सोडून या, आमच्या खांद्याला खांदा लागून तुम्ही या, आम्ही तुमचं स्वागत करू. मराठ्यांची बाजू घ्या, पक्षाची बाजू.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.